एका कॉन्स्टेबलला अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. फोन करणाऱ्यानं ओळख सांगितली नाही, पण त्यानं जे सांगितलं ते ऐकून कॉन्स्टेबलला धक्का बसला. ती धावत एस एच ओकडे गेली व कॉलरनं दिलेली माहिती सांगितली. त्यानंतर पोलिसांची एक टीम कॉलरनं सांगितलेल्या पत्त्यावर कोटा नंबर एकोणसाठ इथं पोहोचली. पोलिसांना पाहून तिथं लोकांची तारांबळ उडाली. अनेक जण सैरावैरा पळू लागले. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी शेवटी दोन अल्पवयीन मुली उरल्या. त्यांचं वय व अवस्था पाहून दोघांनाही धक्का बसला. पोलिसांनी त्या दोघींना तिथून सोडवलं आणि एका एन जी ओला सोपवलं. नंतर या मुलींचं मानसोपचार तज्ज्ञांच्या मदतीनं समुपचार करण्यात आले. यानंतर महिला पोलिसांनी त्यांना सहानुभूती दाखवून त्यांच्या बाबतीत काय घडलं ते विचारलं. दो या दोन्हीही मुलींना वर्षभराआधी या ठिकाणी आणलं गेलं होतं असं त्यांनी सांगितलं. दोन्ही मुलींना ऋषी व लालराम हे दोघे कोठा क्रमांक एकोणसाठ चालवणाऱ्या किरण नावाच्या एका महिलेला विकून निघून गेले. मुलींची खरेदी करताना किरण देवीला या दोघी अल्पवयीन असल्याची माहिती होती. या दोघी सज्ञान असल्याचं भासवण्यासाठी सुनील नावाच्या व्यक्तीनं किरणला मदत केली. सुनीलने या दोन मुलींची खोटी आधार कार्ड्स बनवली. त्यात त्यांचं वय अठरापेक्षा जास्त असल्याचं दर्शवण्यात आले. याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी छापेमारी करून किरण व सुनीलला अटक केली. सुनीलच्या अटकेनंतर एक नवीन गोष्ट उघडकीस आली, त्यामुळे पोलीस चक्रावले. पोलिसांनी सुनीलला अटक केली तेव्हा त्याच्याकडून डझनभर फोटो जप्त करण्यात आले. ते वेगवेगळ्या वयाच्या मुलींचे होते. या मुलींचा थेट संबंध जीबी रोडशी असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्या मुलींचं वय बदलून त्यांना इथं विकल्याचा संशय आहे. आता या फोटोतल्या मुलींची ओळख पटवून त्यांच्या बाबतीत काय घडलं याची तपासणी करण्याचं आवाहन पोलिसांसमोर आहे. सध्या पोलीस किरण व सुनीलची चौकशी करून प्रकरण सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत.